ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. ताई कांबळे, समता सैनिक दल, the Buddhist Society of India संयुक्त जयंतीच्या महिला अध्यक्ष यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण होत आहे.
राष्ट्रीय सुरू जगा. सामने फ्लैग करना, सामने फ्लैग फ्लैग।
यानंतर
नमामि धम्मं नमामि, संघं नमामि.
पूज्य भंतेंना पुन्हा एकदा
संघं नमामि.
याचना.
ओकास वंदामि वंदे द्वारतेन कतं सपराधं खमतु मे वन्दे. द्वितीयं ओकास वन्दामि वन्दे द्वारतेन कतं सबपराधं खमतु मे भन्ते. तृतीयं ओकास वन्दामि भन्ते द्वारतेन कतं Aparādhaṃ khamatu me bhante. Okāsahaṃ bhante tisaraṇena saddhi pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante.
Bhagavato arahato sammāsambuddhassa.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
एकविसाव्या शतकामध्ये आपण सर्वजण या महामानवांच्या निस्सीम त्यागाचं प्रतीक म्हणून दैदिप्यमान जीवन जगत असताना या महामानवांचा जो त्याग आहे त्या त्यागाचा विचार करून त्या त्यागाप्रती कृतज्ञ राहून एकविसाव्या शतकामधली जी आव्हानं आहेत ती आव्हानं पेलण्यासाठी फुले शाहू आंबेडकरी विचारधारेचं जी परिवर्तनवादी चक्र जी गतिमान विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं होतं, एकविसाव्या शतकामध्ये ते चक्र उलट्या दिशेनं फिरवू पाहणारी प्रवृत्ती सातत्यानं डोकं वर करताना दिसते आहे आणि त्यांना रोखण्याचं काम या फुले शाहू आंबेडकरी विचारधारेच्या सर्व जनतेनं अतिशय काळजीपूर्वक करायचं आहे. या देशामध्ये संविधान महत्त्वाचं आहे, या देशाची लोकशाही महत्त्वाची आहे, या देशातला सर्वसामान्य माणूस महत्त्वाचा आहे, तो टिकला पाहिजे, तो जगला पाहिजे. म्हणून आंबेडकरवाद्यांची नैतिक जबाबदारी आहे, ती जबाबदारी कटाक्षानं सगळ्यांनी पार पाडावी एवढीच नम्र विनंती करून आमच्या आजच्या उद्धारकर्त्यांच्या जयंतीनिमित्त मी पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.
माणसाला माणूस म्हणून जगायला शिकवणारे तुमचे आमचे उद्धारकर्ते विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या तमाम भारतवासियांना महाराष्ट्रवासियांना, सातारावासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खरं म्हटलं तर प्रत्येक वर्षाप्रमाणे याही वर्षी शाहू चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती उत्सव हा लोकोत्सव म्हणून याही वर्षी साजरा होतो, याचा विशेष आनंद आहे. आणि हा लोकोत्सव साजरा होत असताना फुले आंबेडकर संयुक्त जयंती समारोह समितीच्या अध्यक्षपदी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी दिली, त्याबद्दल सातारकरांचा मनपूर्वक आभार. हा लोकोत्सव फक्त हाऊसमौज म्हणून साजरा न करता आताच आपण सांगितलं की जी देशामध्ये विदारक परिस्थिती निर्माण झालेली आहे, या विदारक परिस्थितीला छेद देऊन पुन्हा एकदा मानवमुक्तीच्या लढ्याला वृद्धिंगत करणं ही तुमच्या आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांनी जे उच्चारलेलं व्यक्त वाक्य आहे त्या वाक्याला आपण सगळ्यांनी जर प्रामाणिक राहिलं तर काही गोष्टी अवघड आहेत असं मला वाटणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, जी गोष्ट माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाची आहे, जी गोष्ट माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाची आहे ती करण्यासाठी तुम्ही प्राणाच्या मोलाने झटा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, त्यातच तुमच्या जीवनाचा खरा मार्ग सापडेल. मी या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त सर्व आंबेडकरांना, भारतीयांना मी विनंती करणार आहे, निवेदन करणार आहे. काही लोक सांगतात किंवा काही लोकांची बोलण्याची पद्धत आहे की आम्हाला राजकारण चालत नाही, पण मी जबाबदारीचं भान ठेवून बोलतो की राजकारणाचं दुसरं नाव हे विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, ज्यांनी राजकारणाचा हक्क आणि अधिकार तुम्हाला आम्हाला सगळ्यांना बहाल केलेला आहे. आणि त्या बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकार करण्यासाठी म्हणजे सत्ताधारी जमात बनण्यासाठी या आताच्या परिस्थितीमध्ये सर्व आंबेडकरांनी, फुले शाहू आंबेडकर विचारधारेतील परिवर्तनवादी चळवळीतील सर्व लोकांनी अगदी मनाची एक खुरगाठ बांधावी आणि येऊ घातलेली मनुस्मृती ही उलटून टाकण्याची तुम्ही आम्ही सगळेजण प्रतिज्ञा करू, हीच आपल्या सगळ्यांच्या अपेक्षा व्यक्त करत असताना पुन्हा एकदा फुले शाहू आंबेडकर संयुक्त जयंती समारोह समितीचा अध्यक्ष म्हणून मी माझ्यासोबत असणारे सगळे पदाधिकाऱ्यांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या सर्वांना मंगलमय आभार शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.
बहुजनांना, बांधवांना आणि भगिनींना मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देतो आणि बाबासाहेबांची.
सुचरितं नतं सुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मिन् लोके परमिषु न तावता धम्मधरो यावता बहुभासति कायेन पस्सति सवे धम्मधरो न पोपज्जति नत्थि मे शरणं अय्येन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्। नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे साधु साधु। बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि।
जय भीम.
बाबासाहेब आंबेडकरांनी हे शाळेच्या बाहेर बसून शिकले तरी त्यांनी राष्ट्र भारतात.
शिल्पकार, प्रबुद्ध भारताच्या जनतेचा मूकनायक अशा वंदनीय विनम्र अभिवादन. संपूर्ण सातारकर परिवार विराट जनसागरा साक्षीनं महामानवाला शतशः विनम्र अभिवादन.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसवी जयंती आहे. या ज जयंतीनिमित्त देश देशभर आणि जगभर बाबासाहेबांनी केलेल्या कार्याचा गौरव केला जातो आणि या गौरवाबरोबर एक परिवर्तनाची एक मोठी मुवमेंट त्यांनी बदलली बनवली आणि त्या मुवमेंटनं या देशातल्या पददलितांना न्याय दिलेला आहे. खरं तर आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, बाबासाहेब आंबेडकर जर जन्मालाच आले नसते तर परिवर्तनाचं चक्र फिरलं नसतं आणि या देशाला लोकशाही मिळाली नसती. तर लोकशाहीचे जनक बाबासाहेब म्हणून आज जगभर व्याख्यात आहे. त्यांच्या या कार्याला खरं तर करावं तेवढा प्रणाम कमी आहे, पण मी एवढंच सांगेन की जर बाबासाहेब आंबेडकर या जग देशामध्ये जर आपल्याला सन्मानानं उभे करायचे असेल तर आपल्याला पुन्हा एकदा संघटित व्हावं लागेल आणि एक नवा संघर्ष उभा करावा लागेल. तो लोकशाहीचा संघर्ष असेल, सामान्य माणसांच्या क्रांतीचा आणि सामान्य माणसाच्या अधिकाराचा संघर्ष व्हावा आणि तरच बाबासाहेबांना खऱ्या अर्थानं मानवंदना मिळणार आहे. आणि ही मानवंदना देण्यासाठी मी इथे आलेलो आहोत. आज निवडणुकीचं वादळ सुरू झालेलं आहे, पण या वादळामध्ये हा देश संविधानाच्या विचारावर उभा राहिला पाहिजे, एवढीच मी सर्व लोकांकडनं अपेक्षा करतो.